आता काय सांगू तुम्हाला, Ritesh भाऊंनी ना एकदम धुमाकूळच घातलाय. Bigg Boss Marathi season पाचच्या होस्टिंगची लीला त्यांनी कमाल सांभाळली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या या लय भारी स्टाईलवर फिदा झालाय. सदस्यांची शाळा घेण्याची युनिक स्टाईल, भाऊंचे तिखट पॉइंट्स आणि भाऊंचा भन्नाट अंदाज हा प्रेक्षकांना आवडू लागलाय आणि त्यामुळेच Ritesh Deshmukh ठरलाय छोट्या पडद्यावरच्या नॉन फिक्शनचा सम्राट. या आठवड्यात Bigg Boss मराठीच्या भाऊच्या धक्क्याने four point three T V R मिळवून सगळे रेकॉर्ड ब्रेक केलेत. विशेष म्हणजे भाऊच्या धक्क्याला शनिवारी फोर पॉईंट झिरो तर रविवारी फोर पॉईंट फाईव्ह रेटिंग मिळाली. यामुळे या शोचा बोलबाला संपूर्ण महाराष्ट्रभर आहे आणि Ritesh भाऊंच्या या युनिक स्टाईलने बाकी नॉन फिक्शन शोज मागे पडत चालले. Ritesh भाऊंचं होस्टिंग आणि भाऊच्या धक्क्यावर सदस्यांना सुनावणं प्रेक्षकांना खूपच आवडतंय. सोशल मीडियावर त्यांचे मीम्स आणि डायलॉग्स प्रचंड व्हायरल होत आहेत आणि Ritesh भाऊंचे फॅन्स एकच गोष्ट म्हणतात की आमचा भाऊ लय भारी. त्यामुळे यावरनं एक गोष्ट तर नक्कीच आहे की Ritesh भाऊंच्या या युनिक अंदाजामुळे Bigg Boss मराठीचा हा सीझन प्रेक्षकांच्या मनावर राज्य करतोय. तर तुम्हाला Ritesh भाऊंची ही होस्टिंग आवडते का, आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि मनोरंजन क्षेत्रातला अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.